डॉक्टर यशवंत चावरे जिल्हा न्यायाधीश यांचे मनोगत. प्रतिवादीच्या साक्षीदारांची साक्ष कमिशनवर घेण्याचा अर्ज दाखल. प्रतिवादीने साक्षीदारांची साक्ष कमिशनवर घेण्यासाठी न्यायालयास अर्ज दिला. त्यात पुढीलप्रमाणे साक्षीदारांची नावे होती. एक महात्मा गांधी, अहमदाबाद. दोन डॉक्टर कुतर्ककोटी, नाशिक. तीन एम सी केतकर, पुणा. चार त्र्यंबक सीताराम कारखानीस, पुणा. पाच रघुनाथ पोतनीस, पुणा. सहा काशीनाथ नारायण देशपांडे, पुणा. सात आर बी विनायक नारायण खोपकर, पुणा. आठ भास्करराव जाधव, पुणा. नऊ बॅरिस्टर सावरकर, रत्नागिरी. दहा पाल्ले शास्त्री, बदलापूर. अकरा आर आर सोमलकर, मुंबई. बारा मनोहर खोपकर, मुंबई. तेरा आर एस विष्णू एम कर्णिक, जत. चौदा डॉक्टर बी एस मुंजे, नागपूर. पंधरा रघुनाथ रंगराव टिपणीस, चिपळूण. नऊ नाशिक येथे डॉक्टर कुतर्ककोटी यांची साक्ष कमिशनवर. प्रतिवादीतर्फे साक्षीदार माननीय डॉक्टर कुतर्ककोटी शंकराचार्य यांची साक्ष कमिशनवर घेण्याचा अर्ज मंजूर होऊन ॲडव्होकेट श्री पी जी मेहता यांची कमिशनर म्हणून नियुक्ती झाली. कमिशन खर्च भरल्यानंतर कमिशनला साक्ष घेण्याबाबत पत्र देण्यात आले. त्याप्रमाणे ॲडव्होकेट मेहता पी जी यांनी साक्षीची तारीख अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस ठरविली. माननीय शंकराचार्यांना साक्ष देण्यासाठी विनंती करणारे विनंतीपत्र पाठविण्यात आले. दिनांक अठरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस रोजी नाशिक येथे माननीय डॉक्टर कुतर्ककोटी शंकराचार्यांची साक्ष प्रतिवादीकरिता झाली. त्याचा अहवाल न्यायालयात दिनांक सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस रोजी दाखल झाला. या साक्षीमुळे प्रतिवादीची बाजू भक्कम झाली. दहा महाड कोर्टाचा वादीचा साक्ष पुरावा. प्रकरणात वादीच्या साक्ष पुराव्याची दहा मार्च एकोणीसशे तीस ही तारीख निश्चित झाली. याची माहिती वैद्य वकिलांनी डॉक्टर बाबासाहेबांना पत्राद्वारे कळविली. त्याप्रमाणे वादीच्या साक्षीदाराची उलट तपासणी घेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाडला आले. ठरल्याप्रमाणे वादीच्या साक्षीदाराची साक्ष दहा मार्च एकोणीसशे तीस रोजी सुरू झाली. त्या रोजी साक्षीदार क्रमांक एक रामनारायण गिरधारी, साक्षीदार क्रमांक दोन मारुती सीताराम वडके, साक्षीदार क्रमांक तीन दिवाकर महादेव यांची साक्ष झाली. साक्षीदार क्रमांक चार सुंदर वल्लभ मेहता यांची साक्ष अकरा मार्च एकोणीसशे तीस रोजी झाली. साक्षीदार क्रमांक पाच बाळकृष्ण बल्लाळ यांची साक्ष बारा मार्च एकोणीसशे तीस व तेरा मार्च एकोणीसशे तीस रोजी झाली. साक्षीदार क्रमांक सहा वामन रामचंद्र वकील यांची साक्ष सतरा मार्च एकोणीसशे तीस रोजी झाली. साक्षीदार क्रमांक सात नरहर केशव, साक्षीदार क्रमांक आठ महादेव पितांबर दशनोमा यांची साक्ष अठ्ठावीस ऑक्टोबर एकोणीसशे तीस रोजी संपली. साक्षीदार क्रमांक बारा नरहर रामचंद्र व साक्षीदार क्रमांक तेरा बाळाजी पुरुषोत्तम यांची साक्ष संपली. असे एकूण तेरा साक्षीदार वादीतर्फे तपासून त्यांचा पुरावा संपला. प्रत्येक साक्षीदाराने अस्पृश्य लोकांस चवदार तळ्याचे पाणी घेण्यास धर्मशास्त्राप्रमाणे बंदी आहे असे सांगितले. चवदार तळे खाजगी मालकीचे आहे असेही सांगितले. उर्वरित इतिहास पुढील भागात. इतिहास आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. Thank you. धन्यवाद.